नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर तुम्ही बघू शकता आज स्वामिनीनं कपाळावर काय लावलं. काय लावलं समू? काय लावलं सांग ना. तर आज तिला दोन महिने पूर्ण झाले. आज आहे चार तारीख, चार ऑगस्ट, आणि तिचा जन्म झाला होता चार जूनला. तर तिला दोन महिने पूर्ण झाले ना, तर आज आम्ही तिचं two month baby birthday decoration केलं होतं श्रावण महिन्याची थीम घेऊन.
हा.
पण झालं काय की मी आज कामानिमित्त बाहेर गावी गेलो होतो जालन्याला, तर यायला उशीर झाला. तर मग सोनूच्या मम्मीनं करून घेतलं, तर एकदम साधं सिंपल केलं. आणि तिला पॅन्ट नाही घातली, तो डायपर दिसू लागलं.
लंब लंबे पॅन्ट नाहीच आहे तिला.
हाफ घालायची ना, चांगलं दिसत.
हाफ बी नाही तिला पॅन्ट, जास्त हाफ येते, त्यातून डायपर दिसतेच.
अगं चांगलं वाटत नाही व्हिडिओमध्ये. आणि आज ती दिवसभर झोपलेली नाहीये, हाय ना बाई समू? जागीच होती.
म्हणून
हा जागीच होती ना, तर तोंड असं बारीक झालं जरा.
म्हणून तिने फोटो बी चांगले काढू दिले. आज खेळत होती ती फोटो व्हिडिओ काढताना, दिवसभर जागी होती, हसत बी होती.
समू आत्याला स्माईल द्या, दे बरं स्माईल आत्याला, दे दे स्माईल दे. हा अशी. आज जरा स्माईल कमी तिची, कारण ती फ्रेश नाहीये झोप न झाल्यामुळं.
दिवसभर फ्रेश होती, दिवसभर स्माइलच करत होती, हसतच होती दिवसभर.
हा पण मी घरी नव्हतो.
हा.
आणि सोन्या तो व्हिडिओ द्या टाकला ना युट्यूबनं उडून.
हो ना. अ बाई, मग व्हिडिओ युट्यूबला उडून टाकला नाही पा.
जास्त रडला होता वाटतं ते म्हणून.
हा रडला ना त्यो, त्याच्यामुळं. किंवा मग आपण शाळा दाखवली, तो मार्क्स दाखवले, तर युट्यूबची कोणती तरी पॉलिसी आपण उल्लंघन केली. म्हणजे आपण कोणाचा फोन नंबर जे आहे ना डिस्क्लोज करू शकत नाही, कोणाचे ॲड्रेस सांगू शकत नाही सोशल मीडियावर, त्याच्यामुळे कोणाला धोका होऊ शकतो, बरोबर आहे. तोही शाळा दाखवली असेल किंवा काही, तर सोन्याचा जो रिझल्ट आला होता ना ब्याऐंशी टक्के एक्क्याऐंशी टक्के पडले होते त्याला, तो व्हिडिओ युट्यूबना उडवला.
युट्यूबला आणलं सांग कोण बेइज्जती करू, मग पुढच्या वेळेस टाकल्याच नंतर रँक दिसन सगळ्याला.
हा असंच झालं ते, तोही बेइज्जती होत होती आहे ना.
ते तर लक्षातच नाही आलं.
हम्म.
जाऊ दे, काही हरकत नाही, पण खूप मेहनत कर बाळा.
हा पप्पा.
हा चॅनलला काही झालं नाही आपल्या, फक्त व्हिडिओ उडवला त्यांनी.
हम्म.
स्ट्राईक वगैरे आली असती तर अवघड झालं असतं, बरोबर आहे की नाही समू?
हम्म.
ए, चमू.
हा
हा शमू.
तर चला मोठ्या मायकडे नेतो आता. हम्म. करे इकडे देवाचं धर्माचं काही ध्यान आहे का नाही?
हाव ना, आत्ताच क्लास झाला तर करायचं होतं, मी आत्ता गच्ची येऊन आलो खाली.
देवाला दिवे चारी सांदात लावत असते, म्हणजे अंधार पडायच्या गडबडीत.
मग त्याच टायमात मला क्लास राहतो ना, मी का करायचो मग?
आता आठ वाजला. देवधर्म करा जा.
हा लवकर
माणसानं किती मेहनत केली तर त्याला यश द्यायचं, फळ द्यायचं काम देवाचं आहे.
तेव्हाच
हाय का नाही सामू? हा,
चमन आले बारीक गण लावला इथं.
भारी दिसू राहिला गण.
हा.
चला मोठ्या मायकडे जातो. आपण आलो लहान्या मायकडं.
हा आता पोळ्या.
कशी मा खुशाले का?
हा खुशाले भाऊ, तू खुशाले का?
हा, मी बी खुशाले.
बर.
काय केलं तो कोरड्यास?
अं, कोरड्यात का हे केलं, अं, डाळ टमाटर केलं.
डाळ टमाटर पाहू दिकस दिसू राहिलं.
हा म्हणजे वरण केलं, वरणात टमाटर टाकलं हे.
वरणात टमाटर टाकलं.
हा आणि पोळ्या केल्या.
कवमा पाय सगळं पाणीच आहे ना.
हा
अरे शेंगदाणे वाटले का काय वाटलं तो आहे?
नाही, शेंगदाणे ते वरणच ते शेंगदाणे.
काय डाळ टमाटर केलं मा? अरे पोटाला तर खाजाय नीट.
हा पोटाला खाते म्हणा. हा ना पोळ्या केल्या आता. हा
तर चला मोठ्या मायकडे जातो. आई खुशाले का तू?
हं. हा खुशाली.
हा, आज बाळाला सांभाळलं नाही का तू?
सांभाळलं ना, तिकडेच होते मी.
तिकडेच होती ना?
हा.
बर बर.
आम्ही लय मस्त तिची हे केली.
काय केली आई?
ते बाय फोनवर पाहिलं असेल ना तो.
हा पाहिलं म्या तिचं ते महादेवाची पिंड, ते श्रावण महिन्याचं डेकोरेशन आहे ना.
ते लगे लगे लय मस्त केलं. माझ्या बहिणीला केला.
हा, छान केलं, छान केलं.
हो का, बरं.
महादेव बनिला होता आज. हा, महादेव बनिला होता. तर मोठ्या मायचं काय चालू आहे पाहू आता.
मी भाजी चाली आहे.
भाजी चालू आहे का मा?
हा, ही
काय केली तो भाजी?
शेपू मालकाची भाजी आहे का?
तर दुसरी भाजी करायची होती आम्हाला.
काय करायची होती?
तू म्हणे ना मेथीची करायची होती म्हणून,
हा, मेथीची करायची होती.
पण मग सोनूच्या मम्मीचं हे झालं असतं.
हा,
तिला मेथीची भाजी देत नाही आम्ही, कारण डॉक्टर म्हणला की मेथीच्या भाजीना गॅस होतो पोटात ना.
वायतळ ती वायतळ गरमीची.
हा, आता गॅसचा प्रॉब्लेम बाळाच्या आम्ही जवळजवळ पूर्ण सॉल्व्ह केला. मागच्या पंधरा दिवसापासून गॅसचा प्रॉब्लेम नाही. कवापासून मा ज्वारीची भाकर चालू केली, बरोबर आहे.
पण हा,
पुन्हा डाळ बंद केली तुरीची, पुन्हा अशा ज्या भाज्यापासून त्रास होऊ शकतो ना असं सगळं आम्ही बंद केलं आणि त्या लेकराचा गॅसचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला.
आता फिरी बाळ.
आता फ्री म्हणजे ते काही बिमार पडलं नाही कधी, सर्दी नाही, बोंबार नाही, काही नाही. फक्त त्याला पोटाचा प्रॉब्लेम होता.
तिसरा महिना लागला तर तिला सर्दी नाही.
नाही नाही, व्यवस्थित आहे सगळं.
चांगलं आहे बाळ.
हा, तुझ्या भाकरी झाल्या का?
हा, भाकरी झाली, आता भाजी बी झाली. आता ही शिवकन्याची भाजी करायची झालं, मग तिला फोडणी द्यायची.
आताही भाजी झाली की झालं मग जेवायला बसायचं आहे ना?
हा झालं मग आता. हा जेवायला बसायचं मग मग सांगू त्याला कशी झाली तर.
बर, तर आता स्वयंपाक झाला आणि ही आई आणि माय आले आता हिला सांभाळायला, कारण आम्हाला आता जेवायचं आहे.
आता आम्ही सांभाळतो, आता तुम्ही जेवण करा.
आणि ही काही झोपाचं नाव नाही घेऊ राहिली, नुसती टकमक टकमक पाती.
आता आज नाही झोपत ती. हा. <laughs>
झोपना बाई,
झोपत नाही ती आता.
ते पा डोळे लागू राहिले पण झोपाचं काही नाव घेत नाही.
हा हा नाही म्हणती ती, नाही म्हणती.
आता तू आईजवळ बैस हा, रडू नको हा.
आता जेवण करा म्हणा.
झोपाचं असलं तर झोप, जागी राहायचं असलं तर राय, काही प्रॉब्लेम नाही हा. हा तर हिला नाही का काल परत दागिना आला एक, ते दागिना दाखवायचा आहे तुम्हाला.
हा,
पाहू दे ग,
एक दिवस समजे टाकीन दाखा सम हम्म एक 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 एक.
समदे आहे ना, दाखवले होते ना माग एक दिवस. आणि पुन्हा चोर आले तर काय करशील?
हा ते बी नाही. <laughs> चोर आले तर हा पटके देते ठेवून आहे ना बाई.
आ तर हे दागिने आम्ही आता कुठंतरी देणार आहे, हिच्या मायजवळ किंवा माया मायजवळ ठेवायला, हे आपल्या घरात नको.
तिच्या अंगावर एक एकच जोड ठेवणार आहे.
ठा त्याच्यामुळे जवळ द्या.
हा तिला आम्ही कडे घातले त्या दिवशी. हे हे जे कडे आहे ना, तर याला अशा अनुकुचीदार टोक आहे, तर ती पाया हलवती ना, सायकल खेळती पाती, तर याला असे टोकदार हे, तर आम्ही
तर याला आहे ना कारागीर करून चोपडं करून आणावं लागन.
आज कोणते आले?
हा हे आले
आज नाही काशनाथ मामांनी आणले की.
हा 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 काल.
काल आणले यांनी. हे
हं.
हा
हे किती भाराचे?
चोपडे दोन.
दोन बाराचे. तर हे पायातले का हातातले?
हम्म. हातातले
काय म्हणते याला?
पाटल्या.
कडे.
कडे कडे. हा ते वाळे आहे ना, हे वाळे बिगर घुंगराची वाळी.
हा, आणि याला वाळे. हा हा, बिना घुंगराची तसे चोपडेच पाहिजे.
हा ही तर दिसू राहिली आणखीन. हे बी हे बी हातातलं आहे का पायातलं आहे?
हे बा, हे हातातले, हे बी हातातले,
हा एकदा पाहूनच घ्या सगळे दागिने.
बरं.
चारी पण हातातलेच हे.
हे चारही हातातले आले आहे ना.
हे दोन दोन भाराचे आहे सगळे.
हा हे पायातलं आता हे.
हे पैंजण
हं बाई बी पाहू राहिली ती बाई
हा अजून
आणि हे टिक
आवाज येऊ राहिला.
अजून काय?
दाखवते ना. हा ओम,
हा ओम तिचा
तिच्या अंगावर आम्ही काहीच नाही ठेवलं आता.
मनगटे आहे ना हातात.
हा फक्त मनगट्याच ठेवले.
हा ते कोणीतरी विचारत होतं की त्या मनगटे एक ग्रामच्या आहे का? एक ग्रॅमच्या नाही, ते अर्धा ग्रॅमच्या आहे.
अर्धा ग्रॅमचे ते अर्धा ग्रॅम मध्ये दहा मणी येते.
हा आणि हे बी अर्धा ग्रामचं आहे सोन्याचं कानातलं आहे ना.
हा, ते अर्धा ग्रॅमचे एक ग्राम.
आणि ओम एक ग्रॅमचा आणि अंगठी अर्धा ग्राम, अर्धा ग्रामची.
हा, अंगठी ही. हा
हम्म. हा ही अंगठी तुम्हाला दाखवली त्या दिवशी अर्धा ग्रॅमची.
ह्याच अंगठीत टाकत टाकत चाललो जाऊ आपण तिच्या बड्डेला. आता मोठी होऊन जाते मग.
बरोबर आहे. तर एवढे दागिने तिला आहे ना?
हा, एवढीच तिला दागिने.
हा, हा.
एवढेसे म्हणजे भरपूर झाले,
इकडं पाय ना,
ती ती पाहू राहिली इकडं.
भरपूर झाले ना.
बापरे, वाकून पायपून.
काय बाई
आवाज येऊ राहिला तर.
तिला बी पाहिजे तिचे दागिने.
झाला मग स्वयंपाक?
हा झाला हो.
चला ठेवून दे चांगलं.
हा थांबा, एकदा ठेवूनच घेऊ द्या. हे माझी चेन आहे, माझी चेन मी दाखवते. उजळून आणली म्या.
आता त्या दिवशी दाखवली होती ना मागे व्हिडिओ.
नाही, माझी चेन नाही दाखवू दिली तुम्ही.
मग हा तो काय दाखवती?
एवढ्या चेन आहे असं दाखवत होत मला हे, मला एवढं.
एवढे चैन आहे म्हणजे तुला दागिन नाही काय? काऊन बदवक्कर करावं नवऱ्याचं सोनूच मम्मी? ह्या पाईच्या कानात आहे ना, हे वरचं सोन्याचं आहे, खालचं डुप्लिकेट आहे.
हम्म.
हे
हे एक मणी आहे, छोटे छोटे बारीक दोन मणी.
याचं काय नाव सांगितलं होतं गाड्या?
काय माहिती. आणि ही पोते लंबी.
ही पोत आहे. आणि
आता मी मनगटे आहे ना, याच्यात होऊन घेणार आहे अजून, म्हणजे मोठे मणी होईल मग.
आणि हे न तुला आणखी काय म्हणते, मी तो जो मी सोनाराकडे ठेवल्या त्या.
बास्केट रिंगा, बास्केट रिंगा म्हणते त्याला.
हा, आणि याच्या व्यतिरिक्त काहीच नाही तुला मग?
नाही, तेवढंच आहे मला.
बस झालं ना मग. मनी मंगळसूत्र आणि पायात जोडवे नाही का तुला? कहू मा
हा.
काय पाहिजे एका लग्न झालेलं बाईच्या अंगावर मनी मंगळसूत्र
अं, आणि जोडवे
आणि अजून
आणि इतकं पाहिजे केलं तर मग सारंच आहे. लय मोठं बी असलं चांगलंच आहे.
बाबा एवढं पाहिजे आहे का नाही?
हा हा एवढं पाहिजे.
चला घ्या भाकरी खाऊन.
कुठं करा म्हणून राहील तुम्हाला मी.
आणि मी कुठं करून देणार आहे तो म्हणलं बी तर इथं पैसे कोणाकडे जास्त झाले.
तेच ना.
चला वाडा. तर आज मायला उपवास आहे.
हा
हे मायना निवत काढला देवाला.
हा निवड होती आज देवाला.
ठेव तोही भोळी बाबडी भक्ती भक्ती.
हा
तर मायन आई झोका देऊ राहिली आणि चित्तर जागीची भाऊ हे काही झोपाना.
आता ती काही झोपत नाही, आता आम्ही झोका देतो, तुम्ही जेवण करा आता.
हा, आणि इकडं माय वाढू राहिली. सोनूची मम्मी बसली इकडं. सोनूच्या मम्मीचं चाललं बारीक चूर्ण. थोडा व्हिडिओ आणलं की चार्जिंग कमी फोनमध्ये, त्याच्यामुळं टॉर्च लागत नाही. तर हे वाढलं मायनं मला.
हा हे ताट कुठलं?
ही आली आपली ज्वारीची भाकर,
शेपूची भाजी.
शेपू पालकाची भाजी. मा तुम्ही जेवल्या का?
हा आम्ही जेवलो भाऊ, जेवा आता तुम्ही.
नाही तर भाजी न्या.
नाही ना, आम्ही जेवलो आता, जेवण आणि लगेच झोपणं.
आणि इकडं सलाड घेतलं म्या, टमाटर, काकडी आणि गोबी. मा श्रावण महिन्यात गोबी खाऊ नाही आहे ना?
हा चालते खायला गोबी, दन खाते लोक आता तर गोबी.
काही काही लोक खात नाही म्हणून विचारलं म्या. घेतलं का तुम्ही?
हा घेतला आता.
हा, मिरची दे मला ती.
हा
उद्या उकडू आता मिरच्या. ह्या लिंबू मिरचीची रेसिपी बी टाकणं आहे.
हा उद्या उद्या उकडू आता. किती मोठ्या ह्या झाल्या आता.
हा, बऱ्याच ताई म्हणल्या की याची रेसिपी दाखवा.
हा
मिरच्या या लिंबू टाकून, हळद टाकून, मीठ टाकून उकळलेल्या, तर ह्या टेस्टी लागते जरा.
तिखट लागत नाही, मस्त लागते.
तळलेल्या जे मिरच्या राहते का त्याच्यापेक्षा लय भारी लागते या.
हा
बरोबर, एक लोणचंच आहे नाही.
हा
आणि टिकत्या बी. आता किती दिवस झाले याला?
कोणी याच्या दोन चार रोज झाले. कोणी ताकात उकडीत, कोणी दह्यात उकडीत.
हम्म मी ताकातलं खाल्लेलं आहे.
हा
तुला कशातल्या आवडत्या?
हे चांगले आहे.
मला बी लिंबूतल्याच आवडत्या मग.
हा मला बी लिंबूतलेच पटते ते, दह्याचं नाही जमत, ते दिसत नाही चांगलं.
बरोबर आहे, करा मग चालू. भाजी घे तुला अजून सोनूश मम्मी.
ते ले शेपूची घेतली तर करपट डेकर ते
पाणी घे त्यात अजून ते.
घट्ट घट्ट ठेवली खाली, पाणी पाणी घेतलं.
हम्म, चालू दे मग चुरून मुरून.
चोरूनच पाहिजे मला.
तर चला मग मंडळी, या जेवायला. धन्यवाद, बाय.
बाय.
बाय.